लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम केलेल्या भाजपा कार्यकर्त्यांचा रेणापूर येथे सन्मान. आयुष्यभर मुंडे साहेबांनी जनहितासाठी संघर्ष केला, युवा नेते ऋषिकेश कराड. आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब, सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी, न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीदिनी शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे लातूर जिल्हाध्यक्ष ऋषिकेश रमेशप्पा कराड यांच्या हस्ते मुंडे साहेबांसोबत राहून कष्टाने, मेहनतीने भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी काम केलेल्या रेणापूर येथील भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. रेणापूरचे तत्कालीन आमदार, मराठवाड्याचे भूमिपुत्र, महाराष्ट्राचे लोकनेते, केंद्रीय माजी ग्रामविकास मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती रेणापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 12 डिसेंबर 2025 रोजी शुक्रवारी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश रमेशप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ भोसले, मंडल अध्यक्ष महेंद्र गोडभरले, शरद दरेकर, जिल्हा चिटणीस दशरथ सरवदे, रेणापूरचे प्रथम नगराध्यक्ष अभिषेक आकनगिरे, वसंत करमुडे, श्रीकृष्ण पवार, शहराध्यक्ष अच्युत कातळे, भाजयुमो शहराध्यक्ष गणेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसोबत प्रत्येक कार्यात सहभागी होऊन भाजपच्या विस्तारासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे रेणापूर शहरातील काशीनाथ पाटील, अंबादास राठोड, सूर्यकांत मोटेगावकर, जयप्रकाश हलकुडे, बापूसाहेब कुलकर्णी, गंगाधर पाटील, नागुबाई आलापुरे, किशोर सोमानी, ईश्वर मंत्री, एकनाथ आकनगिरे, चंद्रकांत कातळे, पंचाक्षरी गिरवलकर, दिनकर राठोड, लिंबराज गायकवाड, लक्ष्मण इंगे, रविकांत औसेकर, उत्तम घोडके, नरहरी डावळे, सुधीर तोडकरी, अंगद कातळे, रमाकांत वाघमारे, विठ्ठल औसेकर, शेख शहेनशाह, दिलीप राजे, शिवाजी भावे, सत्यपाल राऊत, दिलीप अकनगिरे, सुरेश खोबरे, सुभाष राठोड, रावसाहेब कातळे, रमेश वरवटे, अमृतेश्वर स्वामी, दत्ता बाळे, शेख खुदूस, राजकुमार रायवाडे, हनुमंत भालेराव, साताप्पा खोबरे, नंदकुमार बंडे, रमेश काळे, जगन्नाथ कातळे, रावसाहेब चव्हाण, नागनाथ कांबळे, मधुकर माळेगावकर, धनंजय वाघे, गोविंद कुडके, रंगनाथ एकुर्गे, बळीराम राठोड, गोपीदादा आकनगिरे, गोविंद काळे, ज्ञानोबा सातपुते, दगडू भिकाणे, बालाजी इस्ताळकर यांचा भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेशदादा कराड यांच्या हस्ते शाल, तुळशीचे रोपटे आणि सन्मानचिन्ह भेट देऊन यथोचित सत्कार केला.
या सन्मान सोहळ्यास अडचणीमुळे काहींना उपस्थित राहता आले नाही, अशांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन सन्मान करण्याचा रेणापूर शहर भाजपाने यावेळी जाहीर केलं. देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना यावेळी भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. अटलजी, अडवाणी आणि महाजन मुंडे यांनी भाजपचे रोपटे लावले. रेणापूरसह राज्यातीलच नव्हे तर देशातील हजारो लाखो कार्यकर्त्यांनी जिद्दीने कष्टाने काम करून भाजपाचे रोपटे जोपासले. कमी काळात भाजपचा आज वटवृक्ष झाला. जुन्या काळातील कार्यकर्त्यांच्या त्यागातून भाजपा यशो शिखरापर्यंत पोहोचविला असून असे सांगून यावेळी बोलताना ऋषिकेशदादा कराड म्हणाले की, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी अनेक वर्ष रेणापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. मतदारसंघाच्या विभाजनानंतर रेणापूर भाग लातूर ग्रामीण मतदारसंघात समाविष्ट झाला. मुंडे साहेबांनी रमेशआप्पा यांच्यावर मतदारसंघाची जबाबदारी सोपवली. तेव्हापासून लातूर ग्रामीणमध्ये कमळ फुलले पाहिजे सातत्याने संघर्ष केला आणि कार्यकर्त्यांची ही इच्छा यावेळी पूर्ण झाली असल्याचे सांगून भाजपा हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मुंडे साहेबांसोबत काम केलेल्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांचा सातत्याने मान सन्मान झाला पाहिजे असे बोलून दाखवले. प्रारंभी रेणापूरचे पहिले नगराध्यक्ष अभिषेक अकनगिरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका विशद केली. चंद्रकांत कातळे यांनी सूत्रसंचालन केलं तर ॲडव्होकेट दशरथ सरवदी यांनी उपस्थित यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास रेणापूर आणि परिसरातील भाजपचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.